गेल्या 24 तासांपासून आमदार डॉक्टर किरण लहामटे पिंपळगाव खांड ते पिंपळगाव खांड धरण रस्त्यावर ठिय्या आंदोलन करत असून जोपर्यंत संबंधित विभागाचे अधिकारी पिंपळगाव खांड धरणातून पाणी लगेच पुन्हा न सोडता दुसऱ्या रोटेशनला सोडण्याचा शब्द देत नाही तोपर्यंत आंदोलनावर ठाम असल्याचे त्यांनी सांगितले. काल शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारीपासून सकाळी 10 वाजेपासून त्यांनी या ठिकाणी रास्ता रोको ठिय्या आंदोलन सुरू केले असून 24 तास उलटून गेले तरीही ते आंदोलनावर ठाम आहेत. रात्रीचा मुक्काम देखील त्यांनी रस्त्यावरच आंदोलन ठिकाणी केला आहे. तसेच रात्री त्यांनी सवाद्य आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भजन देखील केले. तथापि जलसंपदा विभागाने येथील शेतकऱ्यांसह आमदारांची आता जास्त परीक्षा न पाहता आंदोलनाची दखल घेऊन आंदोलन चिघळण्याआधी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याआधी आश्वासन द्यावे व आंदोलन थांबवावे अशी भावना अकोले तालुक्यातील स्थानिक नागरिक करत आहे. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, पिंपळगाव खांड धरण, कोतुळ, अकोले, अहिल्यानगर.
आपण आलो आहोत पिंपळगाव खांड धरणावर. पिंपळगाव खांड धरणाचे पाणी पेटले, पाण्याचा मुद्दा पेटलेला आहे. का पेटलेला आहे? तर अकोले तालुक्याचे आमदार ज्यांना प्रामाणिक, ज्यांच्या भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी ओळखलं जातं, जनसामान्यांच्या समस्यांची दखल घेण्यासाठी ओळखलं जातं, असे डॉक्टर किरण लहामटे आंदोलनाला बसलेले आहेत. रास्ता रोको आंदोलन अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे इथे आपण बघू शकतो आंदोलनाला बसलेले आहेत. इथला जो रस्ता त्यांनी अडवलेला आहे, समवेत त्यांच्या शेतकरी आहे आणि त्यांची काय भूमिका आहे आपण समजून घेऊया. साहेब नमस्कार. पिंपळगाव खांड धरण आणि पाण्याचा मुद्दा कायमच चर्चेत असतो. तुम्ही का इथे रस्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे?
काय की आदरणीय अजयदादा पवार साहेबांनी त्यावेळेला जलसंपदा मंत्री असताना विशेष बाब म्हणून हे धरण दिलं आहे आणि ते खास करून ह्या भागातील लोकांना 350 MCFT पाणी पिण्यासाठी रिझर्व राहावं म्हणून त्यावेळेला 600 MCFTचं पाणी दिलं गेलं आणि धरण बांधलं गेलं खास बाब म्हणून. काय होतं, मुळा बरेच जण म्हणतात बारामाही झाली, बारामाही झाली, वस्तुस्थिती तशी आहे का? तर मुळा जरा लाभ क्षेत्रामध्ये प्रचंड पाण्याचा तणाव आहे. गेल्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल तर एक महिना अगोदर पाऊस गेला सप्टेंबरमध्येच, तो तुटवडा महाराष्ट्रातच दुष्काळ होता, तर त्याचा परिणाम इथं झळा बसल्या, 4-5 गावांची पिकं जळाले, पाण्याचं दुसरं आवर्तन नीटसं देता नाही आलं. आणि काय होतं की कुणीतरी सांगायचं का लाभ क्षेत्राच्या खाली पाणी सोडा, तर तसं करता येणार नाही. धरणं झाली अकोले तालुक्यात, जमिनी झाल्या, अकोले तालुक्यात विस्थापित झाला, अकोले तालुक्यातला शेतकरी आणि कुणी यायचं आणि टपली मारून जायचं असं काही होणार नाही. आता ह्या वर्षी काय झालं की पाण्याच्या आवर्तनाचं नियोजन केलं, आभाळवाडीपर्यंत पाणी सोडायचं. गेल्या वर्षी 6 ढापे दिले होते, ह्या वेळेला 8 ढापे देतोय, उलट तिथं पाणी शिल्लक राहतंय. आणि मग इकडल्या शेतकऱ्यांना परत म्हटलं दुसरं आवर्तन देता येईल, कारण त्यांचं ते हक्काचं पाणी आहे. पण तिथं काय झालं की खालच्यांनी दबाव वाढवायचा, तर इथं हुकुमशाही चालत नाही. अकोल्याला उलट आता जर ह्या निळवंडे इथं जर पिंपळगाव खांड धरणामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं जर कुणी मुजोरगिरी केली तर मग शेवटी आम्हाला निळवंडेतही पाणी देताना तिथे आम्हाला आंदोलनाच्या पवित्र्यात यावं लागेल. आम्ही इथले भूमिपुत्र आहे, आमच्या जनतेच्या लोकांच्या जमिनी गेल्यात, पहिलं पाणी त्यांना. आणि विशेष म्हणजे तरतूद तसं हेच नाही ना, धरण झालं त्यावेळेला जिथपर्यंत तरतूद आहे संगमनेरच्या गावाला त्यांना आम्ही पाणी देतोय. मग आता यांचा हा घुमजाव कशासाठी चालला आहे? पोलीस प्रशासन पाठवायचं, अधिकारी पाठवायचे. आता ते काय अधिकारी आहेत आमचे दुश्मन आहे आणि तुम्ही आमचे दुश्मन नाही, परंतु आम्ही आमच्या हक्कापासून परावृत्तीत होणार नाही. आमचा हक्क आम्हाला भेटला पाहिजे. मागं आधी काय केलं, मी काय पाणी विकणारा पुढारी नाही आहे किंवा जनतेशी मी प्रामाणिक राहणारा पुढारी आहे. अप्रामाणिकता हा माझा धर्म नाही आहे. म्हणून अकोले मायबाप जनतेच्या अकोले तालुक्यात जे त्यांच्या हिताचं आहे ते करणार, याच्यात उठणार नाही. आणि इथं जर आम्हाला उचलण्याचा प्रयत्न केला तर अन्नत्याग आंदोलन सुरू होणार.
निश्चितच पाण्याचा मुद्दा हा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे आणि खालील भागातील पुढारी असतील, नावच घ्यायचं जर धरलं तर जलसंधारण मंत्री विखे पाटील असतील, त्यांचा दबाव काय प्रशासनावर आहे असं पण वाटतंय का साहेब तुम्हाला?
दबाव नाही, आता ते पालकमंत्री जिल्ह्याचे आहेत आणि महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री आहेत, ते त्यांचं सांगायचं काम करत असतील की बा अधिकाऱ्यांनी जमलं तर पहा. अधिकाऱ्यांनी जमलं तर पहा म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की शक्य नाही तर नका करू ना. आता बघा, जर समजा 11ला पाणी बंद झाले, 10:30 11ला, तर की खाली पाणी परत पोचवणं अवघड आहे. ते पाणी मधल्या मधली उपसलं जाणार आहे, पाणी जाणार नाही. उन्हाळा वाढायला लागला आहे, त्यावेळेला हिवाळा जाणवलाच नाही, बाष्पीभवन होणार आहे. आणि मग खाली 24 तास पाणी सोडा किंवा अमकं करा, त्याचा उपयोग खालच्याही शेतकऱ्यांना होत नाही आणि वरच्यांची भविष्यात अडचण वाढते. त्यामुळं आता पाणी थांबलंय, पाणी थांबू द्यावं. प्रशासनानं आम्हाला शब्द द्यावा की परत दुसऱ्या रोटेशनलाच आम्ही हात लावू तर आम्ही इथून उठणार, नाही तर आम्ही इथंच बसलेलो आहे. 2 दिवसाचे मी बाकीचे कार्यक्रम रद्द करून टाकलेत.
निश्चितच पाणी थांबलेलं आहे आणि प्रशासनाने पुन्हा दबंगाई करून हे पाणी सोडू नये, दुसऱ्या रोटेशनला पाणी सोडावा अशी न्यायिक भूमिका घेऊन आमदार डॉक्टर किरण लहामटे इथं आंदोलनासाठी बसलेले आहेत. आपण प्रशासनाचे अधिकारी इथे आहेत.
शेतकरी एकजुटीचा पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
पुढे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी इथे बोलण्यास नकार दिलेला आहे. अजूनही त्यांची भूमिका ही दुटप्पीपणाची आपल्याला दिसून येत आहे. त्यांनी भूमिका निरपेक्षपणे घेणं महत्त्वाचं आहे आणि जोपर्यंत प्रशासन निरपेक्ष आणि प्रामाणिक भूमिका घेत नाही तोपर्यंत डॉक्टर किरण लहामटे अकोले तालुक्याचे आमदार आंदोलन स्थळावरून उठणार नाही, अशीच भूमिका त्यांनी घेतलेली आहे. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.